मंडळी, आता येणार आहे या सीझन मधला सगळ्यात मोठा ट्विस्ट, ज्याची तुम्ही सगळेच वाट पाहत होता. काल आपल्या सगळ्यांच्या घरात श्रींचं आगमन झालं, पण आता बिग बॉसच्या घरामध्ये एक वेगळे श्री जाणार आहेत. पण हे फक्त मुंबई श्री, महाराष्ट्र श्री किंवा एशिया श्री नाही आहेत, तर या सगळ्यांबरोबर वर्ल्ड श्री आणि युनिव्हर्स श्री सुद्धा राहिलेले आहेत. अर्थात मिस्टर वर्ल्ड आणि मिस्टर युनिव्हर्स सुद्धा आहेत. लाल मातीतले ते रांगडे गडी आहेत. त्यांच्या मनगटात ताकद आहे आणि बोलण्यात वजन, वागण्यात कोल्हापुरी बाणा आहे. ते पैलवान आहेत, बलवान आहेत, आपल्या महाराष्ट्राची शान आहे. जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया mister world, mister universe Sangram Chougule यांचं. Welcome. आतापर्यंत तुमच्यासारखी पर्सनॅलिटी बिग बॉस मराठीच्या घरात दिसली नाही आणि घरात गेलेल्या सदस्यांनी कुणी वाईल्ड कार्ड म्हणून तुम्ही याल अशी कल्पना पण केली नसेल. सहा आठवडे झाले, तुम्ही आत्तापर्यंतचा सीझन पाहिला असेलच. काय वाटतं तुम्हाला या सीझन विषयी?
खूप आनंदी आहे, कारण अ, एकदा मी चान्स सोडला होता आणि परत मला तो सोडायचा नाही आहे. त्याचं रिझन म्हणजे जे क्राऊड बाहेर आहे ते, आणि दुसरं रिझन तुम्ही, कारण मी सगळे एपिसोड बघितलेत. बऱ्याच वेळा असं वाटतं की काहीतरी जाऊन बोललं पाहिजे आणि दहापैकी पाच गोष्टी तुम्हीच बोललेत.
दहा पैकी पाच गोष्टी मी बोललेले आहेत, आता उरलेल्या पाच गोष्टी तुम्ही बोलाल अशी अपेक्षा आहे आत.
शंभर टक्के.
आला रे आला आला भाऊचा धक्का, भाऊचा धक्का, भाऊचा धक्का, भाऊचा धक्का, भाऊचा धक्का, भाऊचा धक्का, भाऊचा धक्का.